रावेर तालुक्यातील निंबोल येथे गावकऱ्यांनी श्रीराम शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. रावेर तालुक्यातील निंबोल या गावात प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्रतिमेची संपूर्ण गावात शोभायात्रा म्हणून रथ मिरवणूक 10 जानेवारी 11 गुरुवार या रोजी मोठ्या उत्साहात काढण्यात आली. मिरवणूक कारण असे की हजारो वर्षानंतर प्रभू श्रीरामचंद्र यांचे मंदिर अयोध्यामध्ये स्थित नव्हते, परंतु आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या अथक प्रयत्नाने अयोध्या येथे श्रीराम मंदिर निर्मिती करण्यात आली आहे. मंदिराचे कामकाज जवळपास पूर्ण झाली आहे. तसेच जानेवारी 22 या रोजी संपूर्ण भारताच्या आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे आगमन त्या मंदिरात होणार आहे. संपूर्ण भारताचे स्वप्न त्या दिवशी पूर्ण झाल्याचे स्पष्ट झाले आहे. त्याचा आनंदोत्सव संपूर्ण भारतात प्रभू श्रीरामचंद्राची शोभायात्रा श्रीरामाच्या जयघोषाने मिरवणूक काढली जात आहे. रावेर तालुक्यातील निंबोल या गावात सुद्धा वाजत गाजत श्रीरामचंद्राच्या जयघोषाने तसेच गावातील भजन मंडळी यांच्या उपस्थितीत श्रीरामचंद्राची शोभायात्रा मिरवणूक संपूर्ण गावकरी मिळून काढण्यात आली होती. या शोभायात्रा मिरवणूक ठिकाणी निंबोल गावातील गावकरी हजारोच्या संख्येने चांगल्या प्रकारे उपस्थिती दर्शवली होती. Bureau report, Raver.